आज आपण बनवणार आहोत मेथीच्या भाजीचे थेपले. त्यासाठी इथे मी मेथीची भाजी घेतलेली आहे. लसूण, हिरव्या मिरच्या, हळद, रवा घेतलेला आहे, जिरेची पूड घेतलेली आहे, ओवा बारीक केलेला आहे, गव्हाचं पीठ, डाळीचं पीठ, तेल आणि चवीनुसार मीठ. मी इथे मेथीची भाजी कट करून घेते आहे. तुम्ही बघू शकता, मेथीच्या भाजीचे मी फक्त पानं पानं घेतलेले आहे, देठ घ्यायचे नाही. मेथीची भाजी कट करताना विळीचा वापर करायचा नाही, नाहीतर थेपले कडू होतात. मी इथे सर्व भाजी कट करून घेते आहे. सर्व भाजी कट करून झालेली आहे. आता ती धुवून घेऊया. भाजी धुताना पूर्णपणे स्वच्छ धुवून घ्यायची. परत वरती मी चांगलं पाणी टाकून घेत आहे. भाजी स्वच्छ धुवून झालेली आहे. आता आपण पीठ भिजवून घेऊ. मी इथे हिरव्या मिरच्या, लसूण दळून घेते आहे. त्यामध्ये आपण ओवा, जिरे दळायला पण घेऊ शकतो, पण माझ्याकडे दोन्हीची पूड असल्यामुळे मी त्याचा वापर करत आहे. मी एका भांड्यामध्ये मेथीची भाजी काढून घेतलेली आहे. त्यामध्ये गव्हाचं पीठ टाकून घेऊ. गव्हाचं पीठ लागता लागता टाकायचं, जास्तीचं आधीच टाकायचं नाही. त्यात 2 चमचे डाळीचं पीठ, 2 चमचे रवा, थोडी हळद, जिरेची पूड, ओव्याची पूड, आपण बारीक केलेलं हिरव्या मिरच्या आणि लसणाचं पेस्ट, चवीनुसार मीठ टाकून घेते.
ते चांगलं मी पाणी टाकून मळून घेते. पाणी लागता लागता टाकायचं, घट्टसर पीठ तयार झालं पाहिजे. मला गव्हाचं पीठ थोडं कमी वाटतंय, त्यामुळे मी अजून थोडं टाकून घेते. घट्टसर पीठ मळायचं. मी त्यामध्ये थोडं तेल टाकून घेते, चांगलं मळून घेते. मी इथे चांगलं असं मळून घेतलेलं आहे. आता हे आपण एक मी चांगलं मळून घेतलेलं आहे. एक 5 ते 10 मिनिटासाठी आपण हे साईडला ठेवून द्यायचं. तुम्ही बघू शकता 10 मिनटं झालेले आहे, चांगलं असं पीठ भिजलेलं आहे. ते आपण परत एकदा तेल टाकून मळून घ्यायचं. आता आपण थेपले करून घेऊ. मी छोटासा गोळा घेतलेला आहे, तो पिठामध्ये बुडवून घ्यायचा. अलगद हाताने चांगला असा लाटून घ्यायचा. तवा तापलेला आहे, त्यावर आपण थेपला टाकून घेऊ. चांगला असं भाजून घेऊ. आता आपण उलटा करून घेऊ. तुम्ही बघू शकता चांगला असा भाजला गेलेला आहे. छान असा भाजला गेलेला आहे. मी इथे तुपाचा वापर करत आहे, तुम्ही इथे तेलाचा पण वापर करू शकता. असेच आपण सर्व थेपले करून घेऊ.
लहान मुलं मेथीची भाजी खात नाही, त्यामुळे अशा पद्धतीने थेपले केले तर सॉसबरोबर मुलं आवडीने खातात. तुम्ही बघू शकता, छान असे थेपले तयार झालेले आहे. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा.